सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस, powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. साताऱ्यात दिनांक दहा ते बारा जानेवारी अखेर जागतिक मराठी साहित्य संमेलन, खासदार शरद पवार यांच्या हस्ते उद्घाटन. संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर आह साळुंके. रयत शिक्षण संस्था सातारा आणि जागतिक मराठी अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक दहा ते बारा जानेवारी अखेर छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा येथे जागतिक मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या संमेलनाच्या उद्घाटन समारंभासाठी रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राष्ट्रीय नेते शरद पवार उपस्थित राहणार आहेत. संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर आह साळुंके यांची निवड करण्यात आली असल्याची माहिती जागतिक मराठी अकादमीचे अध्यक्ष सुप्रसिद्ध वात्र टीकाकार रामदास फुटाणे व संमेलनाचे स्वागताध्यक्ष व रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी यांनी पत्रकार परिषदेत दिली. कराडचे कृषी प्रदर्शन आजपासून खुले, शेतकऱ्यांच्या हस्ते औपचारिक उद्घाटन, चार दिवस चालणार कृषी प्रदर्शन. कराड शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीने भरवण्यात येणारे एकोणीसावे राज्यस्तरीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन आज दिनांक सहा डिसेंबर पासून खुले होणार आहे, अशी माहिती बाजार समितीचे सभापती प्रकाश पाटील, उपसभापती संभाजी काकडे यांनी दिली. आजपासून दहा डिसेंबर या चार दिवसात कृषीचा जागर पाहायला मिळणार आहे. कमी कालावधीत बाजार समितीने शासन, कृषी विभाग व सह यंत्रणेच्या मदतीने प्रदर्शनाची तयारी पूर्ण केली आहे. चार दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनामध्ये शेती, औद्योगिक व पशुपक्षी, महिला बचत गट, आरोग्य या क्षेत्रातील पर्वणी पाहायला मिळणार आहे. जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचे दिमाखदार उद्घाटन. जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय, नेहरू युवा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने व Yashwantrao Chavan institute of science यांच्या सहकार्याने आयोजित जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचे गुरुवारी उद्घाटन करण्यात आले. या संकल्पनेवर आधारित या स्पर्धेत जवळपास दोनशे पन्नास स्पर्धकांनी सहभाग नोंदवला असून या महोत्सवामध्ये संकल्पना आधारित स्पर्धा, सांस्कृतिक कौशल्य विकास व युथ आयकॉन या प्रकारांमध्ये स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाचे उद्घाटन जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर यांच्या हस्ते करण्यात आले. नितीन तारळकर म्हणाले, विद्यार्थ्यांच्या सामाजिक जाणीवा प्रगल्भ करण्यासाठी अशा उपक्रमांचा उपयोग होणार आहे. युवकांनी जबाबदारीची जाणीव ठेवून या उपक्रमांमध्ये सहभाग घ्यावा, असेही ते म्हणाले. शासनाने शिवप्रताप दिन हा तिथीऐवजी तारखेनुसार साजरा करावा, अमर गायकवाड. सातारा जिल्हा प्रशासनाने छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवप्रताप दिन हा तिथीऐवजी तारखेवर साजरा करावा, अशी मागणी भारतीय रक्षक आघाडीचे सरचिटणीस अमर गायकवाड यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास जनतेसमोर यावा यासाठी भारतीय रक्षक आघाडी व इतर परिवर्तनवादी संघटना यांच्या वतीने गेल्या पंधरा वर्षापासून किल्ले प्रतापगड येथे तारखेनुसार शिवप्रताप दिन साजरा करीत आहे. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी अफजल खान व त्याचा वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी याचा वध छत्रपती शिवरायांनी स्वतः केला. त्याचे ऐतिहासिक पुरावे सर्वांना माहीत आहेत. असे असतानाही गेले अनेक वर्ष जिल्हा प्रशासन शिवप्रताप दिन तारखेनुसार साजरा न करता तिथीप्रमाणे साजरा करते. ही गोष्ट छत्रपती शिवरायांच्या कार्याचा अपमान करणारी असून सर्व शिवप्रेमींची भावना दुखावणारी देखील आहे. या विषयाला अनुसरून सातारा जिल्हाधिकारी प्रशासनाने शिवप्रताप दिन तारखेनुसार साजरा करावा. छत्रपती शिवाजी महाराज जयंती शासन तारखेनुसार करते, तर मग शिवप्रताप दिन तिथीप्रमाणे का?
शिवप्रताप दिन सुद्धा तारखेनुसारच साजरा व्हावा अशी मागणी भारतीय रक्षक आघाडी अनेक वर्षांपासून करत आहे. या संदर्भात ॲडव्होकेट अनंत दारवटकर यांच्या वतीने तीस ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी सातारा जिल्हाधिकारी नोटीसद्वारे सूचना करण्यात आल्या होत्या, तरीसुद्धा त्यांनी कारवाई केली नाही असा आरोप त्यांनी यावेळी केला. सातारा पोलिसांकडून एकशे सेहेचाळीस तोळे सोन्याचे दागिने जप्त. स्थानिक गुन्हे शाखा व आर्थिक गुन्हे शाखा यांची संयुक्त कारवाई. सातारा पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखा व स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त सहकार्याने खाजगी सावकाराकडून दोन वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये एकशे सेहेचाळीस तोळे वजनाचे दागिने ताब्यात घेण्यात आले आहेत. या दागिन्यांची किंमत एक कोटी सोळा लाख ऐंशी हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणाची माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख व आर्थिक गुन्हे शाखेचे उपाधीक्षक आश्लेषा हुले यांनी दिली. याबाबत दोन फिर्यादी यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या दोन्ही प्रकरणात विजय वसंतराव चौधरी, कल्पना विजय चौधरी, अजिंक्य अनिल चौधरी यांच्या विरोधात महाराष्ट्र सावकारी अधिनियम दोन हजार चौदा अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गोडोली येथील घरफोडीतील अट्टल गुन्हेगार सातारा शहर पोलिसांच्या ताब्यात, पाच लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. गोडोली येथील गौरव रेसिडेन्सीमध्ये घरफोडी करून फरार झालेल्या अट्टल गुन्हेगाराला सातारा शहर पोलिसांनी धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुका परिसरात पाठलाग करून पकडले. पोलिसांनी पाळ ठेवून अवघ्या महिनाभरात हा घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. राजकुमार उर्फ राजू ओमकार आपचे वय तीस, राहणार कोथळी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव व अर्शद सत्तार बागवान वय बत्तीस, राहणार शनिवारपेठ, कच्ची स्टार बिल्डिंग, सातारा या दोघांना अटक करण्यात आली आहे. मलवडी तालुका माण येथील श्रीराम ज्वेलर्स दुकान फोड, पासष्ट हजारांचे सोन्या चांदीचे दागिने केले लंपास. मलवडी तालुका माण येथे बुधवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी सराफाचे दुकान फोडून पासष्ट हजार रुपये किमतीचे सोने व चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. बुधवारी मध्यरात्री चोरट्यांनी मलवडी बसस्थानकासमोरील नितीन गोपाळ मोरे राहणार बोराटवाडी यांच्या श्रीराम ज्वेलर्सचे लोखंडी ग्रिल व शटर उचकटून काढले व सीसीटीव्हीची वायर कापून आत प्रवेश केला. चोरट्यांनी दुकानातील सोन्याचे झुमके, टॉप्स, बदाम, साडेसात ग्रॅम वजनाचे सोने व चांदीचे पैजण जोडी, कडली, वाळे व मोडीस आलेले पाचशे ग्रॅम वजनाचे दागिने असा एकूण पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार नितीन गोरे यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात दिली. पिंपोडे बुद्रुक तालुका कोरेगाव येथील ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर सापडला मद्यधुंद अवस्थेत. पिंपोडे बुद्रुक तालुका कोरेगाव येथील ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर अरुण मच्छिंद्र जाधव हे बुधवारी दिनांक चार डिसेंबर रोजी सायंकाळी मद्यधुंद अवस्थेत आढळून आले असून त्यांच्यावर वाठार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यापूर्वी हा डॉक्टर दारूच्या नशेत राहून रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांची तपासणी करत असे असे वेळोवेळी निदर्शनास आले आहे. या डॉक्टरवर तक्रारी करून सुद्धा थातुरमातुर कारवाई करून पुन्हा कामावर रुजू करून घेतले जाते. यापूर्वी या डॉक्टरकडून अशी कृत्य वारंवार झाली आहेत. मागच्या वर्षी या डॉक्टरवर मद्यधुंद अवस्थेत रुग्णांची तपासणी करत असल्याने गुन्हा नोंद झाला होता. या कृत्याची तीव्र नाराजी व्यक्त करत जिल्हा शल्यचिकित्सक अधिकाऱ्यांनी संबंधित डॉक्टरची कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. कराड उपजिल्हा रुग्णालयासमोर ट्रक दुचाकी धडकेत एक जण ठार. कराड विटा मार्गावर वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयासमोर एक अज्ञात ट्रक चालकाने दुचाकीस्वाराला जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीचा जागीच मृत्यू झाला.
गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. भीमराव तुकाराम भोसले, राहणार औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा असे अपघातात मृत झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव. आले दरात घसरण सुरूच, सप्टेंबरच्या तुलनेत दर निम्म्यावर, सध्या प्रतिगाडीस बारा हजार रुपये दर. गेली तीन वर्ष समाधानकारक दर राहिलेल्या आले पिकाच्या दरात मागील सहा महिन्यापासून घसरण सुरू झाली आहे. सप्टेंबर महिन्याच्या तुलनेत सध्याचे दर निम्म्यावर तब्बल तेरा हजार रुपयांनी कमी झाले आहेत. सध्या आले पिकास प्रतिगाडी पाचशे किलो बारा ते साडेबारा हजार रुपये मिळत आहेत. मागील पंधरा दिवसात आल्याच्या दरात प्रतिगाडी तीन ते चार हजार रुपयांची घट झाली आहे. दरातील घसरणीमुळे आले उत्पादक शेतकरी अडचणीत येत आहेत. जुलै महिन्यात आले पिकाच्या खरेदीत प्रतवारी प्रतिगाडीस पाचशे किलो चाळीस हजार रुपये दर मिळत होते. जून महिन्याच्या तुलनेत प्रतिगाडी सात ते आठ हजार रुपयांची घट झाली होती. या काळात घसरण सुरूच राहिली होती. दरातील घसरणीने शेतकऱ्यांची चिंता वाढवली आहे. जानेवारी ते मे महिन्याच्या दरम्यान आले पिकांचे दर तेजीत राहिल्यामुळे बियाण्यांच्या दरांनी विक्रम करत पन्नास ते पंचावन्न हजार रुपये बियाणे गाडी खरेदी केली होती. यावर्षीही दर चांगले मिळतील या आशेवर सातारा जिल्ह्यातील पाचशे हेक्टरने क्षेत्रात वाढ होऊन तीन ते साडेतीन हजार हेक्टरवर आल्याची लागवड झाली आहे. मे महिन्यापासून गाडीला अठ्ठेचाळीस ते पन्नास हजार रुपये दर मिळाला होता. यानंतर मात्र घसरण होत हे दर बारा ते साडेबारा हजार रुपयांवर आले आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.